नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता पूर्वार्ध अध्याय क्रमांक पंचवीस, पार्वतीची तपश्चर्या, शुंभ निशुंभाचा वध. श्री गणेशाय नमः. वायुदेव म्हणाले, महर्षींनो, शिवजींनी पार्वतीला तपश्चर्येची अनुज्ञा दिली. तिने त्यांना एक प्रदक्षिणा घातली, नमस्कार केला. त्यांचा वियोग होणार म्हणून तिला दुःख होत होते, पण तरीही स्वतःला सावरून ती तिथून निघाली. ती हिमालयावर गेली. तेथे माता पित्याची भेट घेतली. त्यांना सर्व वर्तमान सांगितले. त्यानंतर ज्या ठिकाणी तिने पूर्वी तप केले होते त्याच तपोवनात ती गेली. तिने आपले सर्व आभूषणे काढून ठेवली. स्नान करून तपस्विनीचा वेश धारण केला. मग संकल्पपूर्वक कठोर तपश्चर्या करण्यास सुरुवात केली. ती नित्यनेमाने स्नान करून शिवजींच्या चरणकमलाचे ध्यान करत असे. पार्थिवलिंग स्थापन करून फळा फुलांनी त्यांचे त्रिकाळ पूजन करत असे. ती ब्रह्माजींच्या उद्देशाने तप करत असती तरी भगवान शंकर हेच ब्रह्माजींचे रूप धारण करून माझ्या तपश्चर्येचे फल देतील असा तिला दृढ विश्वास होता. अशा प्रकारे तप करत बराच काळ लोटला. एके दिवशी एक मोठा वाघ दुष्ट भावाने त्या ठिकाणी आला. पार्वतीजवळ जाताच तो चित्रासारखा स्तब्ध झाला. त्याला भूक लागली होती म्हणून ते ती आपले भोजन आहे या विचाराने तो तिच्याकडे एकटक पाहू लागला. त्या अवस्थेत तो तिची उपासनाच करत आहे असे वाटत होते. त्याला पाहून पार्वती जराही विचलित झाली नाही. तो आपला उपासक असून वन्य प्राण्यांपासून आपले रक्षण करण्यासाठीच येथे आला आहे असे तिला वाटत होते. ती त्याला नेहमी कृपादृष्टीने पाहत असे. तिच्या प्रसादाने त्याचे त्रिविध मल नाहीसे झाले. त्याची सर्व पातके जळून गेली. त्याला देवीच्या स्वरूपाचा बोध झाला. त्याच्या जन्मजात क्रूरपणा निघून गेला. त्याची भूक मिटली. अंगाची जड जडताही दूर झाली. तो तृप्तीचा अनुभव घेऊ लागला. देवी कृपेने आपण कृतार्थ झालो आहोत या भावनेने तिची सेवा करू लागला. तपोवनात संचार करून हिंस्त्र शाप श्वापदांपासून तिचे रक्षण करू लागला. त्यामुळे तिची तपश्चर्या वाढली, तीव्र होत गेली. इकडे शुंभ निशुंभांचा उपद्रव फारच वाढला. त्यामुळे सर्व देव खूप दुःखी झाले. ते ब्रह्माजींना शरण गेले. शत्रूंकडून होणारा सर्व त्रास त्यांना निवेदन केला. तो वृत्तांत ऐकून त्यांना करुणा आली. त्याच समयी त्यांना दैत्य वधासाठी शिवजींसमवेत त्यांची जी चर्चा झाली होती तिचे स्मरण झाले. सर्व देवांना घेऊन ते तपोवनात आले. त्यांनी महेश्वरांची पत्नी असलेल्या जगन्माता पार्वतीला नमस्कार केला. तिनेही अर्घ्य देऊन त्या सर्वांचे स्वागत केले. तेव्हा ब्रह्माजींनी विचारले, देवी, सर्व फलांची सिद्धी तुझ्या अधीन असताना तू एवढे तीव्र तप कशासाठी करत आहेस?
जे सर्व लोकांचे स्वामी आहेत त्या शिवप्रभूंना पतिरूपाने प्राप्त करून तपश्चर्येचे संपूर्ण फल तू आधीच मिळवलेले आहेस. मग त्यांचा विरह उगीच का सहन करत आहेस? का ही तुम्ही दोघांनी आरंभलेली नवीन लीला आहे? पार्वती म्हणाली, ब्रह्माजी, सृष्टीच्या आरंभी महादेवजींनी सर्वप्रथम तुम्हाला उत्पन्न केले, म्हणून तुम्ही माझे ज्येष्ठ पुत्र आहात. नंतर प्रजावृद्धीसाठी भगवान रुद्र तुमच्या मस्तकापासून उत्पन्न झाले, त्यामुळे तुम्ही माझे सासरे आणि श्वशुर भावाने गुरु आहात. माझा पिता हिमालय हा तुमचा पुत्र आहे, या नात्याने तुम्ही माझे आजोबा आहात. त्यामुळे अंतःपुरातील एकांतात माझे आणि माझ्या पतीचे काय बोलणे झाले ते तुम्हाला सांगायची मला लाज वाटते. फार काय सांगू, माझा हा जो काळा रंग वर्ण आहे तो जाऊन मी गौरवर्ण व्हावे अशी ही माझी इच्छा आहे. ते ऐकून ब्रह्माजींना मोठे नवल वाटले. ते म्हणाले, देवी, तू स्वतःच्या इच्छेनेही स्व क्षणार्धात गोरी होऊ शकली असतीस. त्यासाठी एवढी तपश्चर्या करण्याची काय आवश्यकता होती? मला ही तुझी लीलाच वाटते आणि तुझी प्रत्येक लीला लोकहितासाठीच असते असा माझा अनुभव आहे. म्हणून माझी तुला अशी विनंती आहे की सांप्रत याच लीलेने तू माझे एक अभिष्ट कार्य सिद्ध कर. सध्या शुंभ आणि निशुंभ नावाचे दोन दैत्य फारच उन्मत्त झाले आहेत. त्यांना मीच वरदान दिलेले आहे. ते देवांना फार त्रास देत आहेत. आता त्यांचा नाश होणे आवश्यक आहे. तो तुझ्या शक्तीनेच होणार आहे, म्हणून तू विलंब न करता त्या दोघांचा वध कर. या देवांना त्यांच्या जाचा जाचापासून मुक्त कर. ब्रह्माजींनी अशी प्रार्थना केल्यावर पार्वतीने आपले काळ्या त्वचेचे आवरण काढून टाकले. ती एकदम गोरी दिसू लागली. तिच्या काळा त्वचाकोशापासून काळ्या मेघसमान कांती असलेली एक कृष्णवर्ण कन्या उत्पन्न झाली. तिचे नाव कौशिकी. देवीच्या त्या मायामाई शक्तीलाच योगनिद्रा आणि वैष्णवी म्हणतात. त्या कन्येला आठ हात होते. त्यामध्ये तिने शंख, चक्र, त्रिशूळ, बाण, मुसळ, नांगर आणि धनुष्य धारण केले होते. त्या देवीची तीन रूपे होती, सौम्य, घोर आणि मिश्र. तिला तीन नेत्र होते. तिच्या मस्तकावर चंद्रकोर शोभून दिसत होती. ती अयोनिजा, पुरुष स्पर्शरहित अर्थात पूर्णपणे कुमारी आणि अत्यंत सुंदर होती. ब्रह्माजींनी तिला आपली सनातन शक्ती प्रदान केली. सिंह हे वाहन दिले. तिला राहण्यासाठी विंध्याचलामध्ये स्थान नेमून दिले. मद्य, मांस, अपूप, घारगे, वडे इत्यादी व मत्स्य हे तिच्या पूजेसाठी ठरवून दिले. नानाविध उपचारांनी तिचे पूजन केले. ब्रह्माजींकडून सन्मानित झालेल्या त्या देवीने आपल्या मातेला म्हणजेच गौरीला आणि ब्रह्माजींना नमस्कार केला. तिने आपल्या अंगातून आपल्याच सारख्याच असंख्य शक्ती उत्पन्न केल्या.
त्यांना घेऊन ती दैत्यराज शुंभ निशुंभांना मारण्यासाठी विंध्य पर्वतावर गेली. येथे झालेल्या भीषण युद्धात तिने त्या दोघी दोन्ही दैत्यांना आपल्या बाणांनी छिन्न भिन्न करून ठार मारले. त्या युद्धाचे पुराणांमध्ये वर्णन करण्यात आलेले आहे, म्हणून येथे विस्ताराने सांगत नाही. आता पुढील प्रसंग कथन करतो, ऐका. अध्याय पंचवीसावा समाप्त.